श्री swamisamarth. नमस्कार मित्रांनो, उद्या हनुमान जयंती. नारळाचा उपाय जो बदलू शकतो नशीब, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट करू शकतो. उद्या हनुमान जयंती आहे आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे एक गुप्त उपाय जो फक्त एका नारळाने तुमचं नशीब पालटू शकतो, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट करू शकतो. कार्यक्षेत्रात यश, कोर्ट केस, नोकरी, व्यवसाय, कर्जमुक्ती काहीही असो, हा एक उपाय तुमचं जीवन बदलू शकतो. पण ही गोष्ट आहे एका वृद्ध साधूंची, एक भक्ताची आणि एका अद्भुत चमत्काराची. बसा शांतपणे, कारण तुमची पाच मिनिटं तुमचं मन, आत्मा आणि नशीब सगळं हलवून टाकणार आहे. ही गोष्ट आहे महाराष्ट्रातल्या एका छोट्याशा खेड्यातील लोहगाव येथे राहत होता गणेश, एक गरीब पण श्रद्धावान तरुण. आई आजारी, वडील वारलेले, कर्ज बँकेचे, शिक्षण अपूर्ण, पण एकच आशा, हनुमान दादा मला वाचवेल. दर मंगळवारी हनुमान मंदिरात जात असे, नारळ वाहत असे. पण एक दिवस काहीतरी वेगळं घडलं. एका जयंतीच्या दिवशी त्याला भेटला एक साधू, पांढरे दाढीचे, डोळ्यात तेज, पण चेहरा शांत. साधू, मुला, तू नारळ वाहतोयस, पण मंत्र विसरलास. हा नारळ तुला यश देईल, जर योग्य पद्धतीनं केला तर. साधूनं गणेशला सांगितलं एक अत्यंत शक्तिशाली उपाय. हनुमान जयंतीच्या दिवशी रात्री साडेआठ वाजता हनुमान मूर्तीसमोर एक पूर्ण नारळ वाहावा. नारळावर आपल्या अडचणी बोलून फुंकर मारावी. तीन वेळा ओम हम हनुमते नमः मंत्र म्हणावा. तो नारळ प्रामाणिकपणे वाहावा. त्यानंतर मागचं न बघता मंदिरातून बाहेर पडावं. साधू म्हणाला, हा उपाय तुझं भाग्य बदलेल. गणेशनं केला उपाय आणि त्या दिवसापासून सुरू झाला एक चमत्कार. दुसऱ्याच आठवड्यात आईचं ऑपरेशन मोफत झालं. दुसऱ्या महिन्यात गावात सरकारी नोकरीची जाहिरात लागली आणि गणेश निवडला गेला. बँकेनं कर्ज माफ केलं एका योजनेअंतर्गत. सगळं एका नारळामुळे नाही, श्रद्धेमुळे, मंत्रशक्तीमुळे आणि हनुमंताच्या कृपेने. जर तुम्हालाही कोर्ट केस जिंकायचं असेल, नोकरी लागावी वाटत असेल, कर्जमुक्त व्हायचं असेल, घरात सुख शांती नांदावी वाटत असेल, तर हनुमान जयंतीच्या दिवशी खालीलप्रमाणे उपाय करा. नंबर एक, संध्याकाळी साडेआठ नंतर एक टवटवीत नारळ घ्या. नंबर दोन, हनुमान मूर्तीसमोर मांडा. नंबर तीन, डोळे मिटून तीन वेळा ओम हम हनुमते नमः म्हणा. नंबर चार, नारळावर आपल्या अडचणी मनात बोलून फुंकर मारा. नंबर पाच, तीव्र श्रद्धेने हनुमानाला तो नारळ वाहा. नंबर सहा, मागे न पाहता घराकडे परत या. नंबर सात, दुसऱ्या दिवशी सकाळी गोड खाऊ वाटा, जेवढं शक्य असेल तेवढं.
आज गणेश एका मोठ्या सरकारी पदावर आहे. तो दरवर्षी हनुमान जयंतीला अकरा नारळ वाहतो. संपत्ती नाही, कृतज्ञतेनं. तुम्हीही हे करू शकता. एकच गोष्ट लागेल, श्रद्धा आणि कृती. कारण हनुमान हे फक्त देव नाहीत, ते शक्ती आहेत, बदल आहेत. उद्या ही संधी आहे, चुकवू नका. तुमचं नशीब बदलायचं असेल तर हा उपाय शेवटपर्यंत ऐका. हनुमान जयंती विशेष महत्त्व आणि उपाय. हनुमान जयंती हा एक अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली दिवस मानला जातो. हा दिवस भगवान हनुमानाच्या जन्मदिनाच्या रूपात साजरा केला जातो. यंदा हनुमान जयंती बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. हनुमान जयंतीचे विशेष महत्त्व, शक्ती आणि धैर्याचं प्रतीक. हनुमानजींना अमरता, अतुलनीय शक्ती आणि बुद्धी प्राप्त झाली होती. त्यांच्या भक्तीने मनात आत्मविश्वास आणि भयमुक्ती निर्माण होते. राम भक्तीचे प्रतीक. प्रभू रामाच्या कार्यात त्यांनी जी सेवा केली ती आदर्श मानली जाते. त्यामुळे भक्तिभाव वृद्धिंगत करण्यासाठी हनुमान जयंतीला विशेष महत्त्व आहे. संकटमोचन दिवस. हा दिवस संकटातून मुक्त होण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. अनेक लोक या दिवशी व्रत ठेवतात, उपासना करतात. हनुमान जयंतीचा उपाय, उपयोगी उपाय. हनुमान चालीसा पठण. याने घरातील वाईट ऊर्जा दूर होते. सिंदूर आणि चमेलीच्या तेलाचा अभिषेक. हनुमानजींना सिंदूर आणि चमेलीच्या तेलाचा अभिषेक केल्याने आरोग्यदायी आणि धनसंपन्न जीवन मिळते. रामनाम जप. श्रीराम जय राम जय जय राम या नावाचा जप केल्याने मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. भोग अर्पण. हनुमानजींना बेसनाचे लाडू, पान आणि नैवेद्य अर्पण करा. यामुळे इच्छा पूर्ण होतात असं मानलं जातं. मंगळदोष निवारण. ज्यांना कुंडलीत मंगळदोष आहे त्यांनी या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन विशेष पूजन केल्यास त्यांचा प्रभाव कमी होतो. हनुमान मंत्र जप. ओम हम हनुमते नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपल्यास शारीरिक व मानसिक बल वाढतं. हनुमान जयंती दिवशी केले जाणारे उपाय. हनुमान जयंतीच्या दिवशी केलेले उपाय अतिशय प्रभावी मानले जातात, कारण हा दिवस हनुमानजींच्या कृपेचा सर्वोच्च काळ असतो. खाली काही खास हनुमान जयंती दिवशी केले जाणारे उपाय दिले आहेत. नंबर एक, हनुमान चालीसा आणि सुंदरकांड पठण. सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करा. हनुमान चालीसा सात, अकरा किंवा एकशे आठ वेळा पठण करा. सुंदरकांड पठण केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. नंबर दोन, सिंदूर आणि चमेलीचे तेल अर्पण. हनुमानजींना सिंदूर आणि चमेलीचे तेल अर्पण करा. हनुमानजींच्या मूर्तीवर उजव्या खांद्यावर सिंदूर लावा आणि त्यावर चमेलीचं तेल अर्पण करा.
यामुळे आरोग्यदोष, भय आणि मंगळदोष दूर होतो. हनुमान मंत्र जप. ओम हम हनुमते नमः, ओम श्री हनुमते नमः, ओम रामदूताय नमः या मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करा. नंबर चार, व्रत आणि उपवास. हनुमान जयंतीला उपवास ठेवा. फक्त फळाहार किंवा दूध घेऊ शकता. संध्याकाळी हनुमान पूजानंतर काही खाणं योग्य मानलं जातं. नंबर पाच, पान व नैवेद्य अर्पण. हनुमानजींना पाच पान, पाच लवंगा, पाच वेलदोडे, पाच केळी किंवा बेसन लाडू अर्पण करा. नैवेद्य अर्पण करून जय श्रीराम म्हणत प्रसाद वाटा. नंबर सहा, गरिबांना अन्नदान आणि मदत. हनुमानजी सेवाभावी आहेत, म्हणून या दिवशी गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा मदत करा. याने पुण्य प्राप्त होते आणि हनुमानजींची विशेष कृपा मिळते. नंबर सात, मंदिरात नारळ अर्पण. आपल्या इच्छा मनात ठेवून हनुमान मंदिरात नारळ नारळ अर्पण करा. इच्छापूर्तीचा हा उपाय प्रभावी मानला जातो. हनुमानजींचे गुणधर्म: शक्ती आणि बुद्धीचे प्रतीक, भक्ती आणि विनयाचे आदर्श, संकटांपासून रक्षण करणारे, मंगळदोष निवारण करणारे देवता. हनुमान जयंती विशेष म्हणजे श्रद्धा, शक्ती आणि भक्तीचा मिलाफ असलेला एक पवित्र दिवस. हा दिवस भगवान हनुमानजींच्या जन्माचा उत्सव आहे, जो चैत्र पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. हनुमान जयंतीचे विशेष महत्त्व. रामभक्त हनुमानजींचा जन्म. या दिवशी वायुपुत्र हनुमानांचा जन्म झाला. त्यांचे जीवन पराक्रम, भक्ती, सेवा आणि निस्वार्थी भावनेचे प्रतीक आहे. संकटमोचक दिवस. हनुमानजींना संकटमोचन असे म्हटले जाते. त्यांच्या कृपेशिवाय कोणतेही संकट नष्ट होऊ शकत नाही असे भक्त मानतात. शौर्य आणि निष्ठेचे प्रतीक. या दिवशी त्यांच्या गुणांची आठवण करून आपल्या तेच गुण विकसित करण्याचा संकल्प करतात. विशेष पूजन व उपाय. हनुमान चालिसा सात, अकरा किंवा एकशे आठ वेळा पठण. सिंदूर आणि चमेलीच्या तेलाचा अभिषेक. बजरंग बाण आणि सुंदरकांडाचे पठण. रामनाम जप. श्रीराम जय राम जय जय राम. बेसन लाडू, पान, केळ, लवंग यांचा नैवेद्य. नारळ अर्पण करून इच्छा बोलणे. गरजूंना अन्नदान व वस्त्रदान. शुभमंत्र जपासाठी ओम हम हनुमते नमः, ओम श्री रामदूताय नमः, ओम अंजनी सुताय नमः. हनुमान जयंती विशेष संदेश. हनुमानाच्या कृपेनं तुमचं आयुष्य संकटमुक्त, आरोग्यपूर्ण आणि यशस्वी हो. जय बजरंगबली. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.